नमस्कार शिक्षण मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नमस्कार माजी आमदार सावंत यांनी एक चार दिवसापूर्वी आयुक्तांना पत्र दिलं होतं शिक्षण तर फार काटेकोरपणे घेतले प्रमाणपत्र कधी देणार ते तात्काळ वितरित करा त्या संदर्भात मंत्रालयातून आज आयुक्तांशी चर्चा झाली आणि असं कळलंय की आज किंवा जास्तीत जास्त उद्या प्रत्येक जिल्ह्याच्या डायटला प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या लोकांची यादी जाणार आहे आणि त्यांना त्यांचं प्रमाणपत्र एकतीस आठ पूर्वी वितरित करावं अशा प्रकारच्या सूचना देखील त्या पत्रात असणार आहेत त्यामुळे आपल्याला प्रमाणपत्र या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जो आता जवळपास लागलाच सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपल्या डायट कडूनच मिळणार आहे आपण ते प्राप्त करून घ्या त्यासाठी काम पडलं तर योग्य वेळी पुण्याला जायचं काम पडलं तर तिथेही जाऊ तुर्तास एवढेच ज्यांना प्रमाणपत्र मिळत आहे त्या सगळ्या शिक्षकांचं अभिनंदन ज्यांना काही नाही त्याच्यासाठी तात्काळ प्रशिक्षण लावायचं अभिवचन आयुक्तांनी दिलं होतं त्याचा पाठपुरावा करतोय ते देखील लवकरात लवकर लावून घेऊ तुर्तास एवढेच मी फक्त पाठीवर हात ठेवून लढ बना लढतोय धन्यवाद नमस्कार शिक्षण मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका